New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सर्वत्र गणेश उत्सवात सहा दिवस श्री गणेश आणि गौरी आगमनानंतर गौराईची भक्तिभावी पूजा अर्चना करण्यात आली. घरोघरी सकाळ संध्याकाळ सहकुटुंब होणाऱ्या आरतीमुळे भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. हेच गणेश भक्त आज अत्यंत जड अंतकरणाने श्रींचा जयघोष आणि वाद्यांच्या गजरात गणेश आणि गौराईला सहकुटुंब निरोप देताना दिसत होते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या श्री आणि त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या रासायनिक रंगांमुळे नदी पाणवठ्यांचं प्रदूषण होऊ नये म्हणून पर्यावरणपूरक गणेश उत्सव अंतर्गत महापालिकेनं पंचगंगा नदी परिसर, शहापूर खण यासह शहरात विविध बावन्न ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंड तसेच निर्माल्य जमा करण्याची सोय करण्यात आली होती. या कुंडाच्या ठिकाणी पर्यावरण रक्षणाच्या विविध संदेशाचे फलकही लावण्यात आले होते. या सर्व विसर्जन यंत्रणेसाठी आयुक्त पल्लवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दोन सत्रात सहाशे पूर्णवेळ अधिकारी, कर्मचारी तसेच स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली होती. तर सोळा आयशर टेम्पो, पाच ट्रॅक्टर, तीन यांत्रिकी बोटी, दोन रुग्णवाहिका, एक अग्निशामक वाहनही कार्यरत होतं. प्रशासनानं कृत्रिम कुंडांची सोय केली असली तरी पंचगंगा नदीचं पाणी प्रवाही असल्यानं लहान आणि मोठ्या पुलावर विसर्जनासाठी मोठी गर्दी दिसत होती. सकाळपासून थांबून थांबून पाऊस सुरू होता. या पावसात भिजत अनेकांनी श्रींचा जयघोष करत बाप्पांना निरोप देताना दिसत होते. काहींनी परिसरातील विहिरींमध्येही श्रींचं विसर्जन केलं. दुपारी एक वाजेपर्यंत नदीघाट, शहापूर खण आणि बावन्न ठिकाणच्या कृत्रिम कुंडात केवळ सहाशे त्रेपन्न श्रींच्या मूर्ती विसर्जित करण्यात आल्या होत्या, तर सुमारे बाराशे छप्पन्न किलो निर्माल्य जमा झालं होतं. दुपारनंतर मूर्ती विसर्जनासाठी नागरिक मोठ्या संख्येने बाहेर पडल्यानं नदी मार्गावर तसेच शहापूर खण परिसरात गर्दी झाली होती. नदीघाट तसेच शहापूर खण इथं महापालिकेने दक्षतेचा उपाय म्हणून अग्निशामक दल, आरोग्य विभागाचं पथक आणि यांत्रिकी बोट तैनात ठेवली होती. या विसर्जन यंत्रणेत वाहतूक पोलीस, सुरक्षेसाठी पोलीस याचबरोबर Varad Vinayak boat club, police boys association, R C S R rescue force, Veer rescue फोर्सनं योगदान दिलं. महापालिकेच्या कृत्रिम कुंडात सायंकाळी सात वाजेपर्यंत पाच हजारहून अधिक मूर्ती विसर्जित करण्यात आल्या होत्या, तर सहा हजार पाचशे किलोहून अधिक निर्माल्य जमा झालं होतं. रात्री उशिरापर्यंत पंचगंगा नदीघाट आणि विहिरीत श्रींचं विसर्जन सुरू होतं.